मानवत तालुक्यातील वजोरी बुद्रुक येथे मुक्कामी थांबलेली ST महामंडळाची बस पुराच्या पाण्यात वाहून गेली. वाहक आणि ड्रायव्हरला केव्हा पाणी शिरलं हे कळालंच नाही. पुढे काय झालेलं आहे पहा. त्यापूर्वी MM Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मानवत तालुक्यातील वजोरी बुद्रुक या गावात ST महामंडळाची बस गावातील मंदिरासमोर मोकळ्या जागेत थांबली होती. रात्रभर झालेल्या पावसामुळे गावातील नदी नाल्यांना पूर आला. पहाटे पुराचे पाणी थेट गावात आल्याने पाण्याचा प्रवाहात मुक्कामी थांबलेली बस वाहून गेली. दरम्यान बसमध्ये झोपलेल्या चालक आणि वाहकास पुराचा वेढा बसून बसमध्ये पाणी शिरल्याचे लक्षात आले. चालकाने तात्काळ बस सुरू करण्याचा प्रयत्न केला, मात्र बस सुरू झाली नाही. यामुळे प्रसंग सावधान राखत दोघांनी बसमधून वेळीच बाहेर उड्या घेतल्याने प्राण वाचल्याचे गावकऱ्यांनी सांगितलेले आहे. सध्या स्थिती ही बस पुराच्या पाण्यात एका खांबाला अडकून पडलेली आहे, असं या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान मानवत तालुक्यातील वजोरी बुद्रुक येथे मुक्कामी थांबलेली ST महामंडळाची बस पुराच्या पाण्यात वाहत गेल्याची घटना पहाटे 4 वाजायच्या सुमारास घडलेली आहे.